जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. YVCM helping foundation तसेच योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र अखंड भारत. मी संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश दंडगव्हाळ, संस्थापक उपाध्यक्ष सुधीर पोळ. 17 सप्टेंबर ड्रायव्हर सन्मान दिवस आपण साजरी केला, त्यासाठी सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच क्रांतिकारी ड्रायव्हर कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री Annasaheb Jawale हे गेल्या 10 वर्षापासून ड्रायव्हर सप्ताह साजरी करत आहेत. Annasaheb Jawale हे माझे मार्गदर्शक व गुरुवर्य आहेत. अण्णासाहेबांच्या म्हणण्यानुसार मी या वर्षापासनं योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन हे सुद्धा 17 सप्टेंबर ते 23 सप्टेंबर या दरम्यान ड्रायव्हर सप्ताह साजरी करणार आहेत. तरी सर्व पदाधिकाऱ्यांना मी सूचना देतो की आपण 17 सप्टेंबर ते 23 सप्टेंबरपर्यंत ड्रायव्हर डेज हा साजरी करावा व जे आपले चालक आहेत त्यांना फुलगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. जय हिंद, जय सारथी. योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातून विविध ठिकाणून ज्या आपल्या पदाधिकाऱ्यांनी ड्रायव्हर डे साजरी केला त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. अशाच प्रकारे आपण सर्व कार्य करत राहा व आपली योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन ही कशाप्रकारे कार्य करते त्या संदर्भात चालकांना सूचना द्या, त्यांना आपल्या संघटनेची माहिती द्या. यावर्षी पश्चिम महाराष्ट्र टीम व कोल्हापूर टीम यांनी खूप छान असे कार्य आपल्या NGO मार्फत केले. त्यांनी कागल ग्रामीण रुग्णालयात जाऊन पेशंटांच्या नातेवाईकांना जेवणाचे बॉक्स दिले व पेशंटांना फळे वाटप केली. छान असे कार्य आपल्या संघटनेच्या मार्फत झाले, त्यासाठी मी पश्चिम महाराष्ट्र टीम, कोल्हापूर टीम यांचे मनापासून तसेच पेशंटांच्या नातेवाईकांनी आपले YVCM helping foundation NGOचे व योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनचे आभार मानले. असेच कार्य आपल्या संघटनेकडे हो. तसेच पोलीस अधिकारी व पोलीस शिपाई जे असतात ते अहोरात्र आपल्यासाठी बंदोबस्तामध्ये असतात व 24 तास आपल्यासाठी ड्युटी करत असतात. त्यांनाही जेवणाची व पाण्याची सोय आपल्या NGOमार्फत केली.
तुम्हाला सर्वांना चालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जळगाव जिल्हा टीमने खूप छान असे कार्य केले. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन साहेबांचा सत्कार केला व आपल्या ड्रायव्हर डेच्या संदर्भात आपण कसा साजरी करतो व 17 सप्टेंबरला आपण का साजरी करतो याची माहिती दिली. साहेबांना ते ऐकून खूप छान वाटले. तरी मी जळगाव जिल्हा टीम, जळगाव जिल्हा अध्यक्ष भामरे साहेब, रवींद्र भांडारकर, श्रीकृष्ण जाधव, समाधान महाजन व इतर पदाधिकारींचे मी मनापासून स्वागत करतो व आभार मानतो. असेच कार्य आपण दरवर्षी करत राहा. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.
आज का अपना ड्राइवर भाइयों का बहुत साल में जो एक दिन आता है, हर किसी का वो खुशी का दिन जो रहता है, वो खुशी का दिन है ड्राइवर डे का. 17 सितंबर जागतिक ड्राइवर डे रहता है. अपने भारत देश में बहुत लेट शुरू हुआ ये. हम महाराष्ट्र में सबसे पहले, हमको गर्व है कि हम महाराष्ट्र में सबसे पहले 17 सितंबर को ड्राइवर डे मना पाए 2012 को. ये ड्राइवर डे जो तैयार हुआ, उसके बाद में एक दिन में सबसे मिल नहीं सकते, इसीलिए हमने महाराष्ट्र खाजगी वाहन चालक बहुउद्देशीय महासंघ, क्रांतिकारी ड्राइवर कामगार संघटना और योद्धा ग्रुप, हमने मिलके इसको चालक सप्ताह करने का कोशिश किया कि ज़्यादा से ज़्यादा ड्राइवर भाइयों को मिले. इसलिए हम ये ड्राइवर डे मनाते हैं. आप लोग बाहर से है, हर भारत इंडिया से सब जगह से अलग अलग ड्राइवर भाई आज इकट्ठा हुए. खुशी होती है कि आपको हम लोग शुभेच्छा देने यहाँ तक पहुँचे और आपने हमारा शुभेच्छा का स्वीकार किया. आपका जिंदगी खुशहाली ऐसी हंसते खेलते साल भर में चलती रहो और आप भी अपने स्टेट में जाके ऐसा ड्राइवर डे अगले साल मनाते रहो. यही हम हमारे संगठन से आपको शुभेच्छा देते हैं. धन्यवाद. जय हो.